Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर जुनी जी खुनाची प्रकरणे ज्या समोर येताना पाहायला मिळतात. परळीमधील Mahadev Munde यांची 1.5 वर्षापूर्वी हत्या करण्यात आली होती, मात्र त्यांचे जे मारेकरी आहेत अद्यापर्यंत मोकाट आहेत. आम्हाला न्याय मिळावा अशी मुंडे कुटुंबियांची मागणी आहे. आज स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या भेटीसाठी आलेले आहेत, माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, 1.5 वर्ष झाले पूर्ण, काय मागणी घेऊन तुम्ही इथे आलेला आहात?
लवकरात लवकर आरोपी अटक करावं आणि आमच्या परिवाराला न्याय द्यावा दिदीच्या माझ्या. आणि जे चोरमले साहेबाकडे तपास दिला आहे त्या चोरमले साहेबांनी लवकरात लवकर पथक तयार करून कोण असतील आरोपी त्यांना तत्काळ अटक करावा. नाही केले तर 10 दिवसाच्या मध्ये आम्ही कलेक्टर ऑफिससमोर अमर उपोषण करणार आहेत.
नक्कीच माझ्यासोबत Mahadev Munde यांच्या पत्नी आहेत ज्ञानेश्वरी मुंडे. काय भावना आहे तुमची, कारण 1.5 वर्ष झाले हत्या प्रकरणाला, मात्र एकही आरोपी अद्यापर्यंत अटक नाही आणि चोरमले यांच्याकडे देखील तपास दिलेला आहे. तुम्ही काय मागणी घेऊन पोलीस अधीक्षकांना भेटणार आहात?
चोरमुले सरांकडं आता 1.5 वर्षाला तर काहीतरी सुरेश धस साहेबांनी वाचा फोडली म्हणून काहीतरी परळीतून अंबाजोगाईला तपास गेलेला आहे. मग आता चोरमुले सरांनी बी पंचनाम्याला तिथं होते त्यावेळेस, ज्यावेळेस ही घटना झाली त्या स्पॉटवर चोरमुले सर पण आलेले होते. मग त्यांना पण माहिती असेल ना आरोपी कोण आहे ते, त्यांना सगळं माहिती असेल ना. मग त्यांनी आरोपीला का पाठराखण करते, तर ते पण करतच असतील ना पाठराखण. मग त्यांनी तात्काळ आरोपी अटक करावे तर आम्हाला न्याय द्यावा.
आज जवळपास तुम्ही 14 दिवस झाले म्हणलं तपास त्यांच्याकडे देऊन, काय काय तुम्हाला काय माहिती सांगितली, कुठपर्यंत तपास आला, काय झालंय?
12 दिवस तर काहीच नाही. जेव्हा मी बाईट घेतली त्यावेळेस रात्री माझ्या भावाला काहीतरी थोडं फॉलो दिले. मग तर मला SP सरांना, खुद SP सरांना भेटून विचारायचंय काय झालं काय नाही ते, कारण एकच आशेचा किरण आहे ते SP sir आहेत. कारण परळीतले आणि अंबाजोगाईतले मला पोलीस प्रशासनावर विश्वासच नाही. त्याच्यामुळे मी SITची आणि CIDची मागणी करत आहे. पहिल्यापासून मी SIT आणि CID द्या म्हणत आहे. का तर परळीतले पोलीस तर डायरेक्ट म्हणजे आमच्या ज्यांना तपास होत नाही अंबाजोगाईला फाईल देऊन टाकली. का होत नाही? कारण बुडापासून तेच होते ना, मग त्यांना का होत नाही? मग त्यांनी सगळ्यांनी राजीनामे द्यावेत, घरी बसावेत आणि हे करावेत. म्हणून आता एक आशेचा किरण म्हणून आम्हाला SP sir हे झालेत म्हणून मी इथपर्यंत आलेली आहे.
पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे भेटीनंतरचं?
भेटीनंतरचा सर काय बोलतील पाहताल आम्ही, किती दिवसात अटक करतील काय नाही. तरी पण मी 8 दिवसाच्या वर थांबणारच नाही. 8व्या दिवशी मी डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे.
पंकजा मुंडे मंत्री आहात, त्यांच्याकडे संपूर्ण घराणं मांडलेलं आहे का? तुम्ही काही मागणी केलेली आहे न्यायाकडे त्यांच्याकडे?
पंकजाताईकडे माझे वडील 2 वेळेस जाऊन भेट देऊन आले. अद्याप त्यांनी आम्हाला काहीच पाठराखण केली नाही, मदत केली नाही. पण धनंजय मुंडे साहेबांनी मात्र चोरमुले सरांना फोन केला की पहिले SP होते त्यांना फोन केलता, पुन्हा बारगळ सर आलते त्यांना फोन केलता. त्यावेळेस माझे वडील भेटायला आलते बारगळ सरांना पण, पहिले SP होते त्यांना पण भेटायला आलते. धनंजय मुंडे साहेबांनी तरी 2 वेळेस फोन केला. मग त्या फोनमध्ये त्यांचं काय भाषण झालं हे काही मला माहित नाही, कारण मी 9 महिने तर कसलीच ह्याच्यात नव्हते. ज्यावेळेस माझा भाऊ शांत बसला की आता ह्या केसचं काहीच होऊ शकत नाही, त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला जायला चालू केलं. मग तर मला डायरेक्ट म्हणायला ते आलं गेलं की कलमा बदलल्या तर आता काहीच होऊ शकत नाही. मग तर जेव्हा संतोष भैयाचं प्रकरण उघड बाहेर आलं, समोर आलं, त्यावेळेस नवनीत कावत सरांची मी बाईट बघितली की असं काहीतरी त्यांच्यात आहे वेगळं व्यक्तिमत्व, म्हणून मी त्यांना भेटायला आले. त्यावेळेस मला म्हणले 100% तुझा रिझल्ट देऊ दिदी म्हणले आणि तुला न्याय आम्ही देणारच. म्हणून मी अजून परत त्यांच्याकडं पदर पसरून माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी भीक मागणार आहे.
नक्की संपूर्ण मुंडे कुटुंबीय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशीच भूमिका आहे. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषण करू असं देखील त्यांनी स्पष्टपणे सगळ्यांना संकेत दिलेले आहेत.